Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
औरंगजेबाची कबर हटवण्यावरून गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये वादाला तोंड फुटले आहे. या संदर्भामध्ये नागपूर शहरातील महाल भागात दगडफेकीनंतर मोठी जाळपोळ करण्यात आली. आंदोलन सुरू असताना एका धर्मग्रंथाचे दहन करण्यात आल्याची अफवा पसरल्यानंतर या दंगलीला सुरुवात झाली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल हे नागपूर शहरातील महाल भागात दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर करून जमावाला पांगवले. या दगडफेकीमध्ये दोन पोलीस अधिकारी जखमी झाल्याची माहिती आहे. सुमारे पंधरा ते वीस जणांना आतापर्यंत पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, मोबाईलवरील व्हिडिओ आणि फोटोंच्या आधारावर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले आहे. अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये असे आवाहन नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी केले आहे. या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील नागपुरातील जनतेला शांतता आणि संयम राखण्याचे आवाहन केले आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील नागपूर शहरातील नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. या दगडफेकीच्या घटनेमध्ये पोलीस उपायुक्त दर्जाचे अधिकारी देखील जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. दंगलीशी संदर्भात आक्षेपार्ह मजकूर किंवा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या सर्वांचा आम्ही शोध घेत आहोत. या सर्वांना पकडण्यात येईल अशी माहिती नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी यावेळी दिली.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.